असं नाही, स्वीकृत नगरसेवकांसाठी पार्टीनी ज्यांना आदेश दिलेत त्यांचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत. आत्ता जे इच्छुक आहेत त्यातली जी शॉर्टलिस्ट केली होती पार्टीनी एक 20 जणांची, त्या 20 जणांना अर्ज भरायला सांगितलेले आहेत. त्यापैकी मला म्हणजे इच्छुक आहे म्हणून मी भरलेला आहे. पार्टीने अजून कुणालाही नक्की केलेलं नाही. जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आदेश येईल तेव्हा ते नावं कन्फर्म होतील.
आत्ता तुम्ही
आता भरत असताना तुम्ही दायमा आणि जगदीश पाटील हे देखील तुमच्या सोबत होते, अक्षय अंजीखाने होते, म्हणजे याचा अर्थ असा समजून घ्यायचा का की ह्यांना तसे आदेश प्राप्त झाले?
आदेश कोणालाच दिलेला नाही आहे. मी आपल्याला मगाशीच सांगितलं की ज्या पार्टीकडे अर्ज आलेले होते त्याच्यातल्या 20 लोकांना आपण स्वीकृत नगरसेवक होण्यासाठीचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत. त्याच्यातले 9 लोक परवाच्या 20 तारखेच्या बोर्डामध्ये नक्की होतील.
ते आत्ता तुम्ही येण्यापूर्वी महापौरांना, सभागृह नेत्यांची पण भेट झाली आपली, मग त्याच्यामध्ये काय शॉर्ट लिस्टेड वगैरे झालं असं काय?
सांगितलं की मी 20 लोकांना भरायला सांगितलेले आहेत, त्यापैकी 9 लोक नक्की
किती किती
मॅडम,
होतील.
किती किती वाजेपर्यंत येतील यादी?
एवढी गोपनीयता का पाळली जाते? एवढी गोपनीयता का पाळली जाते?
गोपनीयता नाही, आता प्रत्येक गोष्टीमध्ये गोपनीयताच असणार ना पक्षाचं म्हणल्यावर.
ह्याच्यामध्ये काय गोपनीय पाळण्यासारखं काय?
आता ज्यांना भरायला सांगितलेले आहेत ते भरतील, त्याच्यातली शॉर्टलिस्ट करून जे 9 होतील त्यांची नावं सभागृहात येतील आणि ते नावं सभागृहात आल्यानंतर त्यांना कळेल बाकीच्या 11 जणांनी
आणखी
यादी
मॅडम, आता
आपल्या.
मुंबईच्या प्रदेश कार्यालयातनं येणार यादी का इथून येणार आहेत?
आपल्यासोबत कोण कोण भरलेत? आता आपल्यासोबत कोण कोण भरलेत?
हो,
आता आपल्यासोबत कोण कोण भरलेत?
आता माझ्यासोबत दायमा होते, जगदीश पाटील होते, अक्षय अंजिखाने होते, त्यांनी त्यांनी त्यांचे त्यांचे अर्ज सादर केलेले आहेत.
भरले त्यांनी अर्ज. ओके.
आणखीनही जे 10-15 जण आहेत ते पण स्वतःचे अर्ज सादर करतील. परवाच्या 20 तारखेच्या आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये बोर्डामध्ये हे 9 लोकांची नावं वाचली जातील आणि त्यांचं कन्फर्मेशन मिळेल.
प्रत्येक आमदाराकडून किती नावाची शिफारस करण्यात आली?
जगदीश पाटला, मॅडम, मॅडम, जगदीश पाटलांच्या चेहऱ्यावर हसू येतोय, म्हणजे याचा अर्थ त्यांनी उमेदवारी फायनल समजायची का त्यांची?
आता प्रत्येकाच्या उमेदवाराचा हसू येणार ना, या 20च्या 20 लोकांच्या चेहऱ्यावर हसू असणार आहे की आपल्याला
बर बर आमदार
नाही, 10 जणांचे नाराज होणार आहेत पण.
भरायला सांगितलंय म्हणून. होणार की आता पक्षामध्ये नाराज होणार नाहीत, त्यांना कुठे ना कुठेतरी संधी देऊ.
प्रत्येक आमदारांना काय वाटा दिलाय का?
आमदारांच्या शिफारसीचा विचार केलाय का तुम्ही?
आमदारांची शिफारस त्यांनी जी सुचवलेली नावं आहेत आमदारांनी, ती असं काही ठरलेलं नव्हतं, असं समीकरण वगैरे काही ठरलेलं नव्हतं
किती एकाकडे किती समीकरण?
शहर मध्याला झुकतं माप आहे का?
त्यांना. नाही नाही, तसं काही नाही.
हो, असं तर
सर्वच आमदारांना विचारणा करण्यात आली होती, त्यांनी जी नावं दिली त्यांनाही अर्ज भरायला सांगितलेले आहेत. त्याच्यातले काय नक्की होतील ते तुम्ही
ताई
स्वीकृत
आता
परवाची लिस्ट बघा.
मधून शहर उत्तर उत्तर मिळेल का?
प्रदेश कार्यालयातनं येणार का? इथून यादी प्रदेश कार्यालयातनं येणार का इथून तिथं जाणार?
नाही नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी सँक्शन केल्यानंतर पालकमंत्र्यांच्याकडे ती यादी जाईल आणि पालकमंत्री आपल्याला पाठवतील.
ताई, आतापर्यंत भाजप एक व्यक्ती एक पद असं नियम त्यांचा चालू होता.
जवळपास किती वाजेपर्यंत?
मग आता समजा आपण पुढं नगरसेवक झाला तर शहराध्यक्ष पदाबाबत काय विचार विचार तुमच्या मनात?
लगेच प्रश्न कशाला विचारतो?
पक्षाने
अशोक निंबर्गी हे शहराचे अध्यक्ष पण होते आणि स्वीकृत सदस्य पण
नाही नाही
वा, नाही
होते.
नाही ताई ना बोलू दे.
नाही, अँगल अँगल तिकडे द्या.
ताई ताई बोलू दे.
ताई बोला.
हे बघा, एक व्यक्ती एक पद. आता माननीय प्रदेश अध्यक्ष पण आमदार आहेत आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी पण आहेत आणि ते प्रदेश अध्यक्ष पण आहेत. पक्षाने जर असा विचार केला आणि मला आदेश दिला तर कोणतंही पद सोडायला मी तयार आहे.
ओके.
शुभेच्छा तुम्हाला.
क्या बात आहे.
ताई, शुभेच्छा तुम्हाला.
हे दोन.